भाषेमध्ये जशास तसे इंग्रजी भाषेमधून येऊन मराठी भाषेमध्ये आले, म्हणून त्या ठिकाणी ही जी ॲ आणि ॲ आहे ही संकल्पना अरविंद मंगरुळकर यांनी ही मराठी भाषेमध्ये वर्णमालेमध्ये समाविष्ट केली. प्रश्न कसा पडू शकते, ऐ किंवा ॲ हे खालीलपैकी कोणत्या व्याकरणकर्त्यांनी वर्णमालेमध्ये समाविष्ट केलं आहे किंवा त्या ठिकाणी से आणि ज्ञे हे जे आहे सबनीस यांनी मराठी व्याकरणामध्ये संभव संबोधित केले आहे. त्याचबरोबर ऐ आणि अम ही जे दोन आहेत वर्ण ते दामले यांच्या व्याकरणकर्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आले आहेत. महत्त्वाचं असं आहे वर्ण म्हणजे काय आता, ओके, वर्ण कशाला म्हणावं, आता तो वर्ण कशाला म्हणावं, आपण जे ध्वनी बाहेर पडत असते, ओके, हे ध्वनी हे जिवंत ध्वनी असते. हे जिवंत ध्वनी ज्यावेळेस बाहेर पडते आणि याला या जिवंत ध्वनीला कुठंतरी साठवून ठेवावं, कुठेतरी काय करावं, त्यासाठी या ठिकाणी चिन्हे किंवा खुणा काय केल्या, चिन्हे किंवा खुणा निर्माण केल्या आहेत. आणि उदाहरणामध्ये द असेल, ब असेल किंवा क असेल. आता द ब क हे वर्ण आहेत, यांना काय केलं अशा पद्धतीने द म्हणतात, याला ब म्हणतात, याला क म्हणतात, ओके. आणि त्याच चिन्हांना किंवा खुणांना आपण वर्ण म्हणतो. आणि हे वर्ण ज्यावेळेस येतात ते कशा ठराविक क्रमाने येतात, ते ठराविक क्रमाने ज्यावेळेस वर्ण येत असतात ते आणि ठराविक क्रमाने आल्यानंतर त्यापासून काय बनते, एक शब्द बनते. ओके, तो शब्द म्हणजे उदाहरणामध्ये द बदक हा शब्द असेल. ओके, हा बदक हा एक शब्द तयार झाला आणि या शब्दाला असे अनेक शब्द ज्यावेळेस एकत्र येत असतात त्यापासून एक वाक्य बनते. वाक्याचं हे वाक्य म्हणजे उदाहरणामध्ये असं वाक्य आहे, मी बदक पाण्यात पाहिला. ओके, मी बदक पाण्यात पाहिला हे वाक्य झालं. या वाक्याचं जेव्हा आपण काय करत असतो, अभ्यास करत असतो, त्या अभ्यास करणाऱ्या कसा अभ्यास करतो, स्पष्टीकरणासहित अभ्यास करतो किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करतो, त्याला व्याकरण असे म्हणतात आहे. बरोबर आहे. ओके, पहा, एकूण varnamala बा बावन्न आहे. एकूण वर्णमालेचा अभ्यास केला असता एकूण बावन्न आहे. दोन हजार नऊच्या जी आरनुसार म्हणजे सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबरनुसार या ठिकाणी विचार केला असता तर varnamala किती आहेत? बावन्न आहेत. प्रश्न तुम्हाला पडतो पारंपरिक जर विचारले असेल, पारंपरिक varnamala किती असा प्रश्न विचारला असेल तुम्हाला अठ्ठेचाळीस सांगावं लागतं ते. जर आधुनिकरणातील varnamala सांगितले तर तुम्हाला ते बावन्न सांगावं लागते. ओके, हे इथे क्लिअर भाग झाला. नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये वर्ण म्हणजे काय हे तुम्हाला सांगितलं. आपल्या तोंडाच्या मुखातून किंवा आपल्या तोंडातून ज्या ठिकाणी ध्वनी बाहेर पडत असतो त्याला वर्ण असे म्हणतात ते. याच्यामध्ये नम वर्णमालेचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे, आपण एक डायग्राम पद्धतीने काढूया. वर्णमालेचे किती प्रकार सांगितले? चार. प्रश्न तुम्हाला पडू शकतो वर्णमालेचे प्रकार किती, तर वर्णमालेचे तुम्हाला सांगता आले पाहिजे. ते वर्णमालेचे चार प्रकार पडतात ते. आता हे दोन हजार नऊच्या जी आरनुसार, ओके, आधी तीन होते, आता चार प्रकार पडतात इथं. ओके, पहिला ऱ्हस्व स्वर, ओके, किंवा त्याला आपण नुसतं स्वर म्हणूया, ऱ्हस्व स्वर पुन्हा घेऊया. नंतर स्वर, दुसरा आहे स्वरादी, ओके, तिसरा आहे व्यंजन आणि चौथा आहे विशेष संयुक्त व्यंजन. विशेष आहे पण कसा आहे तो संयुक्त आहे, कसा आहे संयुक्त संयुक्त व्यंजन आहे ते म्हणजे से क्षेत्रीयाचं आणि ज्ञ ज्ञानेश्वराचं. ओके, विशेष आहे संयुक्त व्यंजन आहे तर त्याच्यामध्ये स्वर नाही, शेवटी स्वर येतो the न ए स किंवा क श. ओके, अशा पद्धतीनं स्वरांचे प्रकार. स्वर म्हणजे काय? आपल्या मुखातून ज्यावेळेस ध्वनी बाहेर पडत असते त्याला वर्ण असे म्हणतात. परंतु आपल्या मुखातून ज्यावेळेस एखादा ध्वनी कोणत्याही अवयवाला स्पर्श न करता ती हवा बाहेर फेकली जाते किंवा ध्वनी बाहेर फेकला जातो त्याला स्वर म्हणतात. आता आपल्या मुखातील कोणत्याही अवयवांना स्पर्श न होता म्हणजे काय? आपल्यामध्ये कंठ आहे, इथं कंठ असतो, तालू आहे, मूर्धा आहे, मूर्धन्य आहे, अनुनासिका आहे, दात, अवयवांना स्पर्श न होता ते ध्वनी किंवा आवाज बाहेर फेकला जातो त्याला काय म्हणतात ते? स्वर असे म्हणतात. ओके, आता इथं स्वर, स्वरांचे प्रकार तीन. प्रश्न तुम्हाला येऊ शकते स्वरांचे प्रकार किती? स्वरांचे प्रकार तीन पडतात ते. ओके, पहिला आहे ऱ्हस्व स्वर, दुसरा आहे दीर्घ स्वर आणि तिसरा आहे संयुक्त स्वर. ओके, ऱ्हस्व स्वर कशाला म्हणावं? ज्यांचा उच्चार करत असताना, त्यांचा आपण जे उच्चार करत असताना ऱ्हस्व म्हणजे कमी आवाजामध्ये, ओके, किंवा कोमल किंवा सामी किंवा कमी आवाज आवाज निघतो किंवा ध्वनी कमी ध्वनीमध्ये त्यांचा आवाज येत असतो त्या ऱ्हस्व म्हणतात. दीर्घस्वर म्हणजे किती, ज्यावेळेस आवाज उच्चार करत असताना किंवा ध्वनी आपल्या मुखातून बाहेर पडत असताना मोठ्याने पड किंवा ध्वनी आवाज बाहेर निघतो त्या दीर्घ म्हणतात. संयुक्त म्हणजे दोन स्वरांच्या युक्त असा एखादी स्वर तयार होतो त्याला संयुक्त स्वर म्हणतात. ओके, पहा आता याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर किती आहेत? पाच आहेत. अ असेल, छोटा आ, छोटा ई, छोटा उ, नंतर या रू आणि नंतर लू. ओके, किती आहेत? पाच आहेत. आता एक व्याकरणच्या दृष्टिकोनातून व्याकरणकर्त्यांनी सांगितलं की हे रू आणि लू हे व्याकरणाच्या दृष्टिकोनातून ते लुप्त होत आहेत किंवा कमी होत आहेत. रू आणि लू यांचा तुम्ही उच्चार करा. अ, आ, ई, उ, ऊ कितीही मोठ्याने म्हणा म्हणजे ऱ्हस्व निघत असते. ओके, दीर्घ म्हणजे कोणता असतो? आ, आ मोठा उ, ओके मोठा ई, तीनच आहेत. आता या दोघांचा आपण उच्चार करूया. प्रॅक्टिकली समजणं महत्त्वाचं आहे, कारण की पाठांतर करायचं नाही, पाठांतर घोकंपट्टी करून काय करायचं नाही, प्रॅक्टिकली समजलं पाहिजे ते, कारण कोणता प्रश्न कसा टाकत आहे आयोग सांगता येत नाही. ओके, उच्चार करूया. आ, आ मोठा उच्चार, अ आणि आ. आपण ज्यावेळेस अ आणि आचा उच्चार करत असतो त्यावेळेस पा कुठेतरी हवा जी बाहेर फेकली जाते कुठेतरी स्पर्श होते का? अ आ, बघा छोटा उच्चार मोठा उच्चार होतो, म्हणून ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणतात. संयुक्त म्हणजे संयुक्त स्वर म्हणजे काय? तर संयुक्त उदाहरणामध्ये ए अडक्याचा आहे, ऐरोनीचा आहे, ओ आणि औ. आता हे संयुक्त कसे? कारण याच्यामध्ये अ असेल किंवा ई असेल किंवा ई असेल, कोणता पण ई असेल. ओके, त्या दोन पासून ए ए झाला आहे. आ असेल किंवा त्या ठिकाणी ई असेल किंवा छोटी ई असेल, ए तयार झाला. आणि त्याचबरोबर अ असेल, अ ऑब्लिक उ आणि उ, कोणता उ, दोन्हीपैकी एक उ असेल तर अ, ओ आणि औ कसा होतो? आ अधिक उ अधिक उ, छोटा किंवा मोठा. याच्यापासून काय व्हायले? संयुक्त स्वर तयार व्हायले. दोन स्वरापासून एक तिसरा स्वर होतो, त्याला संयुक्त स्वर म्हणतात. ओके, आता स्वरादी, स्वरादी दोन आहेत. किती आहेत? दोन स्वरादी आहेत. तर स्वरादीचा अर्थ काय होते? स्वराच्या आधी येणे. उदाहरणामध्ये पाहता अंगण, शंकर, हे दोन काय आहेत? दोन या ठिकाणी नाव आहेत. आता अंगण आणि शंकर, अंगण म्हणजे ग जो स्वर आहे, व्यंजन आहे, ओके, त्या व्यंजनाच्या अगोदर आपल्याला अंगण हा शब्द अनुस्वार घ्यावा लागायला, म्हणजे सांगता येते की या ठिकाणी एक येते अनुस्वार आणि दुसरा येते विसर्ग. आणि अनुस्वार आणि विसर्ग म्हणजे काय? ज्याच्या डोक्यावर टिंब असते ज्याच्या अशा ठिकाणी अनुस्वार, विसर्ग म्हणजे दोन टिंब असतात ते. ओके, म्हणजे उदाहरणामध्ये सांगतो तुम्हाला दुःख, या ठिकाणी दुःख आहे, मधले जो दोन टिंब आहेत तो काय स्वरादी आहे किंवा विसर्ग आहे. आता व्यंजने हे दोन झाले मित्र हो. आता हे स्वर किती आहेत तर प्रश्न येते, स्वर झाले चौदा. याच्या मला एक राहिला, याच्यामध्ये विसरून गेला. स्वरांचे प्रकार चार पडतात ते, याच्यामध्ये इंग्रजीमधून आला आहे. ओके, एक इंग्रजीमधून या ठिकाणी स्वर आला आहे, तो इंग्रजीमधला म्हणजे एक आहे आणि अ, हे दोन आहेत मित्र हो. अरविंद मंगरुळकर यांच्या माध्यमातून, हे अरविंद मंगरुळकर यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून हा दोन स्वर आपल्यामध्ये आले आहेत. त्याला इंग्रजी स्वर किंवा आदत याचा अर्थ असा होते की ते आपल्या रुटीनमध्ये, व्यवहारामध्ये, मराठी बोली भाषेमध्ये तो आलेला आहे, म्हणून त्याला आदत हा शब्द टाकलेला आहे. आणि तो कशामधून आदत आला आहे तर इंग्रजी भाषेमधून. म्हणजे इंग्रजी स्वर किंवा आदत हे दोन्ही ऑब्लिकमध्ये तुम्हाला विचारू जाऊ शकतात ते. ओके, नंतरचं आहे मित्र हो आपलं स्वरा स्वरादी झालेलं आहे. अशा पद्धतीनं चौदा आहेत, कारण हे पाच आणि चार किती आठ, आठ आणि या ठिकाणी चार बारा आणि हे दोन, ओके, हे दोन चौदा अशा पद्धतीनं स्वर आहेत. आता व्यंजने, व्यंजने कशाला म्हणावं? ओके, ज्यांचा उच्चार करत असताना, ज्यांचा म्हणजे कोणाचा, वर्णाचा उच्चार करत असताना त्या ठिकाणी अवयवातील कोणत्या ना कोणत्या अवयवाला स्पर्श होत असतो. कोणत्या ना कोणत्या म्हणजे कंठांना, ओठांना, दातांना, तालव्यांना किंवा मूर्धांना किंवा अनुनासिकांना, म्हणजे नाकांचं साहाय्य घ्यावं लागते, ओठांचं साहाय्य घ्यावं लागते, दातांचं सहाय्य घ्यावं लागते, पडजिभेचं साहाय्य घ्यावं लागते, कंठांचं साहाय्य घ्यावं लागते, टाळूचं साहाय्य घ्यावं लागते. या कोणत्या ना कोणत्या तरी त्या ठिकाणी स्पर्श होत असतो किंवा त्यांचा सहाय्य घ्यावा लागतो की तेव्हा ध्वनी बाहेर पडते किंवा आवाज निघत असतो, त्याला कठोर असे म्हणतात ते. आता सर सॉरी व्यंजन असे म्हणतात ते. आता व्यंजनाचे प्रकार, व्यंजने किती आहेत असा प्रश्न केला. व्यंजने आहेत पस पण सॉरी व्यंजने आहेत तर चौतीस. ओके, याच्यामध्ये व्यंजनाचे प्रकार किती सांगितले? व्यंजनाचे पाच प्रकार पडतात. आता पहिला प्रकार आपल्याला बघायचा व्यंजनाचा. ओके, ते म्हणजे स्पर्श व्यंजने. ओके, दुसरा प्रकार आहे ते कणी अर्धस्वर. तिसरा प्रकार पडते नेक्स्ट उष्मे. उष्मेना घर्षक म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. नंतरचा नेक्स्ट प्रकार आहे स्वातंत्र्य किंवा महाप्राण. नंतरचा प्र स्वातंत्र्य. ओके, किती पडाले? एक दोन तीन चार पाच, पाच प्रकार व्यंजनाचे. तुम्हाला प्रश्न पडते व्यंजनाचे प्रकार किती, तर व्यंजनाचे प्रकार पाच आहेत. स्पर्श व्यंजने किती आहेत? स्पर्श व्यंजने पंचवीस आहेत याचे. ओके, स्पर्श व्यंजनाचे प्रकार किती आहेत? स्पर्श व्यंजनाचे प्रकार या ठिकाणी मित्र हो तीन आहेत, तीन प्रकार आणि पंचवीस व्यंजने, आणि यांचा करायचा आपला काय अभ्यास. ओके, तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे मित्र या ठिकाणी कठोर व्यंजने, दुसरा आहे मृदू व्यंजने आणि तिसरा अनुनासिक, अनुनासिकी. ओके, आता कठोर बघा, कठोर म्हणजे काय? ज्यांचा उच्चार करत असताना म्हणजे ज्यांचा म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करत असताना कठोरपणा निर्माण होत असतो तो कठोर व्यंजने. मृदू व्यंजने म्हणजे त्यांचा सौम्य किंवा कोमल होते उच्चार तो मृदू व्यंजने. अनुनासिक म्हणजे नाकांचा साग सहकार्य किंवा सहाय्य घ्यावं लागते तेव्हा वर्ण बाहेर पडतो तो अनुनासिक आहे. आता एक गट पडायचा आहे याच्या ठिकाणी क च ट त प. ओके, आणि याचा ग ज ड हा द आणि ब. ओके, असे गट पडायचे. पाडले का? कारण क ते क नंतर ख, क ख ग घ आणि न, कोणता न? वाङ्मयातला न. ओके, च च ज झ आणि हे वाङ्मयातला नच. ओके, तर आहे ट ठ ड ढ आणि हे न बाणाचा न, त थ द ध आणि न नळाचा न. ओके, प फ ब भ आणि म. ओके, अशा पद्धतीने दिसतो ना खाली. ओके, आता हे झाले अनुनाशी स्पर्श स्पर्शव्यंजनाचे प्रकार. किती सांगितले स्पर्शव्यंजने? हे सांगितले एकूण आहेत पंचवीस. ओके, स्पर्शव्यंजने पंचवीस आहेत. लक्षामध्ये. आता अर्धस्वर बघू. तर अर्धस्वर म्हणजे ज्यांचा उच्चार करत असताना अर्धवट होत असतो. ए र ल व उच्चार करून पहा, ए र ल म्हणजे तिथंच जागा हवा थांबते कुठंतरी आपल्या कंठामध्ये म्हणा मुखामध्ये हवा थांबते, स्पष्टपणे तो खणखणीत आवाज निघत नाही, म्हणून या ठिकाणी अर्धस्वर म्हणतात. तुमचं म्हणणं आहे तो आता प्रकार चालू आहे आपला व्यंजनाचा, अर्धस्वर आलाय, या स्वरासारखा उच्चार होतो पण कसा होतो, अर्धवट स्वरासारखा होतो. उदाहरणामध्ये अ आ इ ई ए र ल व, अ आ इ ई ए र ल व असा अर्धस्वर आहे. तर अर्धे स्वर याच्यामध्ये मिसळतात किंवा मिळवले जातात म्हणून अर्धस्वर म्हणतात. उष्मे किंवा घर्षक, ज्यावेळेस ज्यावेळेस मित्र हो आपण उच्चार करत असतो, ओके, त्यावेळेस उष्म किंवा गरम अशी ध्वनी बाहेर पडते, त्यावेळेस काय म्हणतो सो त्यावेळेस काय म्हणतो आपण, उष्मे किंवा घर्षक म्हणू. ओके, स श आणि स उच्चार करून बघा, स स स. याच्यानंतरचा महत्त्वाचा महाप्राण ह, स्वातंत्र्य हा द्रविडियन भाषेमधला आहे. ओके, लक्षात ठेवायचं. मी आता सुरुवातीला सांगितलं की ळ जे आहे तो द्रविडियन भाषेमध्ये आला आहे. त्याच्यानंतर किती आपले होते, सत्तेचाळीस होते, द्रविडियन आला अठ्ठेचाळीस झाले, पुन्हा चार आले, अशा पद्धतीने बावन्न varnamala तयार झाली आपली. आता महाप्राण आहे एकटा ह, तुम्हाला प्रश्न कसे पडू शकतात ते, कठोरचा गट पाडायचा, कठोर कोणता आहे यापैकी, मृदू कोणता आहे, अनुनासिक कोणता आहे, असे तुम्हाला विचारू जाऊ शकतात ते. यापैकी चार एक टाकतात ते. ओके, आता स्वातंत्र्य तुम्हाला समजलं आहे, महाप्राण समजलं आहे, उष्मे कसे आहेत किती आहेत आणि विशेष संयुक्त व्यंजने आहेत, अशी varnamala झाली. आता हे वर्णमालाचा उपयोग वर्णानुसार कसा अभ्यास करायचा हे आपला आता इथं पाहायचं आहे.